गजा.
मालकांचं नाव, कुठल्या गटात पळणार आहे सगळं सांगा.
आदतला.
बर.
शिला शिंदे.
शिव शिंदे. बर, कुठलं गाव?
टपापूर.
डफळापूर.
महाराज.
इकडे माझ्याकडे बघा. हां, बोला.
बनपुरी महाराज.
हां.
आदात गट.
आदत गट. मालकांचं नाव?
हा, बनपुरी महाराज.
मालकांचं नाव? बनपुरी महाराज. ओके. बैलाचं नाव काय?
सायलंट वशा.
आणि तो?
त्याचं नाव काय ठेवलं?
सर्किट बैजा. ओके, बोला.
गाडीवान संतोष. आदत अलकनूर.
बैलाचं नाव?
कर्नाटक. कर्नाटका.
बैलाचं नाव?
पहिलंच नाव छब्या.
छब्या. ओके, बोला.
काय बोलाय?
सांग नाव, बैलाचं नाव सगळं सांगा, काय असेल सांगा.
मी सतीश बेंद्रे. हे ज्युनियर बावऱ्या आपलं राजा आहे.
राजा. बरं.
बगटमध्ये.
जनरल गटामध्ये. आणि पैरा कोण आहे?
पहिला शिंदेवाडीचा.
शिंदेवाडीचा. बरं, बोला.
नाव बावऱ्या.
ओके.
आदत गट.
ओके. बैला मालक?
मालक विनोद रांगोळे.
आणि पैरा कोण आहे?
पैरा त्यांचाच आहे.
त्यांचाच आहे. कुठला आहे हा? आदत गट आहे.
आदत गट.
आदत गट. सांगा.
त्यांना त्यांच्याकडे दे.
सांगा, बैलाचं नाव, मालकाचं नाव, कुठल्या गटात पळणार, ड्रायव्हर कोण आहे?
तीन जातीला पळणार आहे.
हां.
कारवेचा कोण आहे?
ओके.
घरचे जोडणार आहे.
हां, तरी जोडणार. ड्रायव्हर कोण आहे?
हा, ड्रायव्हर अक्षय.
ड्रायव्हरचं नाव काय? आणि कुठला आदत गट आहे?
आदत गट.
हो, ठीक आहे. बोला.
केरली ओपन आदतला गाडी सुटणार आहे आमची.
बरं, ओके. बैलाचं नाव?
पहिलंच नाव ह्या राजा देशिंगचा आहे हो.
आणि दुसरा बैल?
दुसरा बैल विष्णू कौलापूर. महेश नलावडे.
बरं, कोण मालक कोण आहेत?
महेश नलावडे.
मला नाव स्वतः जोडणार आहे.
नाही, हे पहिलं आहे.
हे पैरा आहे. आणि काय आहे? आदत गट आहे.
आदत गट.
चालू.
संदीप लोंढे.
हां.
वन्नूर, पाडा वन्नूरचा आहे.
ओके.
आदत गटात पळणार आहे.
बरं, पैरा कोण आहे?
पैरा नेरलीचा आहे.
नेरलीचा आहे. नाव?
तामगाव सर्जा. तामगाव सर्जा.
तामगाव सरजा. ओके. आदत गट.
आदत गट.
ओके, बोला.
निवास आनंदा जोंधळेकर.
ओके.
तामगावचा आहे.
तामगाव गाव. बरं, मालकाचं नाव?
मालकाचं नाव निवास आनंदा जोंधळेकर.
आणि बैलाचं नाव?
बैलाचं नाव सर्जा.
आणि गट कुठला? आदत.
आदत.
ओके, बोला. बोला, बैलाचं नाव?
पहिलं नाव चिमणे आणि हनम्या.
मालकाचं नाव?
अरुण माने रामपूरवाडी, अमोल माने रामपूरवाडी.
कुठला गट आहे?
मदतला.
आदतला. ड्रायव्हर?
ड्रायव्हर अजित.
अजित माने.
फुल्या शिरगाव.
शेरगाव. मालकांचं नाव?
विकास कोरे.
कुठलं गाव?
निमशिरगाव.
कुठलं गाव? गट कुठला आहे?
दुसरा चौथा.
दुसरा चौथा गट. ड्रायव्हर?
पिंटू कोकरे.
काय नाव?
पिंटू कोकरे.
पिंटू कोकरे. बोला.
मालगाव.
मालगाव. बैलाचं नाव?
सदा मुजावर. मालगाव नाव पकड्या बैला नाव.
बरं, मालकाचं नाव?
सदा मुजावर.
कुठला गट आहे?
दुसरा दुसरा.
दुसरा चौथा गट. बैलाचं नाव?
बारवाडा हनम्या.
मालकाचं नाव?
सूरज लडगे.
गाव कुठलं?
बारवाड.
बरवाड. आणि कुठला गट आहे?
दुसरा चौसा.
आणि पैरा कोण आहे?
टाकळी फुल्या.
टाकळी फुल्या. आलेलं नाही अजून. टाकळी फुल्या, बरोबर आहे. चांगला. आणि ड्रायव्हर?
बरोबर आहे. मालकाचं नाव? मालकाचं नाव काय?
डोंगरवाडी पैलवान.
बरं, कुठला गट आहे?
रमेश. दुसऱ्या चौक.
दुसरा चौसा. बोला.
वानोळीचा ज्युनियर पकडे.
जुनियर पाकड्या तो.
यो कांचनपूर मेजर MP पाहिजे.
मालकांचं नाव?
कांचनपूर मेजर.
कांचन मेजर. हां, ते
ज्युनियर पकडे बाळू महात.
बाळूमान. आणि कुठला गट आहे?
दुसरा चौसा.
दुसरा चौसा गट. शाबास. ड्रायव्हर?
आकाश कवटेकर.
आकाश कवटेकर.
हा.
बोला, बैलाचं नाव?
हा, एक 2 मिनिट थांबा.
नाव सांगा बैलाचं.
तुमच्या नावापासून चालू करा, मग नंतर पहिला सांग.
रावसाहेब शिवाजी मेटकरी, सांगोला.
सांगा.
मदन, हे चालू दे, आम्ही जरा पुढे जातो.
बैलाचे नाव सांगोला.
हां, बुलेट राजा आणि
डॉक्टर साहेब.
सांगोला राजा आणि बुलेट छब्या.
सांगोला राजा आणि जनरल अ गट.
चला, आपण जरा साईडला जरा जरा.
हा, जनरल.
बोला.
ह्यो कर्जेचा गजा आहे.
गजा.
हां, ह्यो म्हैशाचा बाशिंग बोरा.
बाशिंग बावरा.
उन्हाळे बनवलेला.
बरं, कुठल्या गटात? जनरल अ गट.
जनरल गटात.
बाशिंग बावरा. मालकांचं नाव?
हर्षद बुबनाळे.
हर्षद बोबनाळे. आणि हे?
हे माने.
माने, अविराज माने, अवि माने ना? ओके, जनरल अ गट. गाडीवान कोण आहे?
शिवा कुर्डे.
शिवा कुर्डू दादा. हो. बोला बोला.
संतोष माने.
दुधगाव.
गाव आवटल बिचा.
बैलांचे नाव काय?
बिच्चा आहे.
बिच्चा. कुठला गट आहे? बगट. ड्रायव्हर?
शानूर.
बोला.
बेंद्री सतीशप्पा.
सरजप्पा. ओके. बैलांची नावं?
राजा.
राजा आणि दुसरा?
सुंदर्या.
सुंदर्या. जनरल गट.
बगट.
जनरल बगट. ड्रायव्हर तुम्ही स्वतः आहे?
नाही, ड्रायव्हर सतीशप्पा.
सतीश आहे. ठीक आहे, धन्यवाद.